श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आपण सर्वच स्वामींचे भक्त आहोत. नेहमीच स्वामींचे चमत्कार आपण आपल्या डोळ्यांनी पाहत असतो. स्वामींच्या अघटित लीला आपण आपल्या आयुष्यात अनुभवत असतो. स्वामी हे ब्रह्मांडाचे नायक आहेत. स्वामी हे या पृथ्वी तलावरती अजूनही साक्षात रूपी जिवंत आहेत. मात्र अजूनही काही लोकांचा यावर विश्वास नाही. अशा प्रत्येक व्यक्तीसाठी आजचा हा खास अनुभव. स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी स्वामींनी पुण्यात केलेला हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती देणारा हा अद्भुत चमत्कार. हे घटना आहे पुण्यातील सडपे या कॉलनीत राहणाऱ्या स्वामी भक्त ताई सौ उत्कर्षा खाडे या ताईंचा. पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी सौ उत्कर्षा खाडे. अगदी अनुभव सांगतानाही आज डोळ्यातून पाणी येत आहे, कारण स्वामींनी माझ्या घरात हा चमत्कार करण्याइतकी माझी खरंच पुण्याई आहे. स्वामींनी या चमत्कारासाठी मला निवडलं याचं मला सर्वात मोठा आनंद आहे. माझ्या आयुष्यात जे काही आहे ते फक्त स्वामी कृपेने आणि आज मी जी काही आहे ती देखील स्वामींमुळे. माझी आई ही सुरुवातीपासून स्वामींची सेवेकरी. माझ्या जन्माच्या वेळी मी फक्त 7व्या महिन्यात जन्माला आली. वजन कमी असल्याने आणि जन्मताच मला टीबीची लागण असल्याने डॉक्टरांनी माझ्या जगण्याची काहीच गॅरंटी दिली नव्हती. मात्र आईच्या सेवांनी, स्वामींच्या कृपेने मला पुनर्जन्म मिळाला आणि मी सुखरूप लहानाची मोठी झाली. खूप लहान होते मी. मला आठवतंय, आमच्या घरात स्वामींच्या पादुका येणार होत्या आणि त्या दिवशी इतक्या लहान वयातही मी माझ्या आईसोबत उपवास धरला होता. तिथून प्रत्येक गुरुवारी मी उपवास करते, स्वामींची नित्यसेवा आणि वेळोवेळी व्रत धरते. अगदी सुरुवातीपासून जिथून मी या सेवेत आहे तिथून माझा एकच हट्ट असायचा, स्वामी मला कधीतरी स्वतःहून दर्शन द्या. मी तुमची सेवा करते, त्याचं एकच फळ द्या, तुम्ही माझ्याशी कधीतरी बोला. मी दररोज नित्यसेवा झाल्यानंतरही स्वामींना हेच सांगायचे. मी दिवसभरात एकदा तरी स्वामींना हे आवर्जून म्हणायचे. गेली 21 वर्ष माझा स्वामींना हाच प्रश्न असायचा. या दिवसाची मी दररोज वाट पाहायचे आणि शेवटी स्वामींनी माझ्या आयुष्यात लीला घडवली. काल 31 मार्च रविवार, स्वामी प्रकट दिन. खरं तर प्रकट दिनानिमित्त मी प्रत्येक वर्षी गुरुचरित्र पारायण करत असायचे. या वर्षी देखील मी गुरुचरित्र पारायणाला सुरुवात केली आणि त्यासोबत मी गुरुलीलामृत पारायण देखील करत होते. बरोबर दोनही पारायणे 8 दिवसांची. 8 दिवस निघून गेले आणि कालचा शेवटचा दिवस. मी यावर्षी पहिल्यांदाच उपवास धरून, म्हणजे 8 दिवस अन्नाचा कणही न खाता फक्त फळं खाऊन हे पारायण केलं. खरं तर 8 दिवस पोटात अन्नाचा कण नव्हता, मात्र सोबत स्वामी शक्ती होती, माझ्या पाठीशी स्वामींची कृपा होती, त्यामुळे तितकीच एनर्जी मला मिळत होती. काल 31 मार्च श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन. माझं पहाटेच ब्रह्ममुहूर्ताचं स्नान झालं. त्यानंतर मी पारायणाला सुरुवात केली. पारायण आटोपल्यानंतर मी स्वामींच्या मठात गेली. मठातून आल्यानंतर मी घरामध्ये नित्यसेवा केली, स्वामींची आरती झाली. त्यानंतर महाराजांच्या काही विशेष सेवा देखील झाल्या आणि त्यानंतर मला उद्यापन करायचं होतं. मी पंचामृताचं छान जेवण बनवलं, महाराजांच्या समोर पंचभोग दाखवलं आणि त्यानंतर उद्यापन झालं. सगळं छान पार पडलं. नंतर मग मी स्वतः जेवणासाठी स्वयंपाकघरात गेले. जेवण झालं. त्यानंतर स्वामींचं नैवेद्याचं ताट उचलायला म्हणून मी जिथे पूजेची मांडणी केली होती तिथे आली आणि स्वामींसमोरील नैवेद्याचं ताट उचलून मी हातात घेतलं. तर त्या ताटात असणाऱ्या पुरणपोळीला चक्क दातांचे ठसे होते. बराचसा भाग खाल्ला होता. पुरणपोळीसोबत असणारं तूप पूर्णपणे वाटीतून गायब होतं. पण सुरुवातीला हे नक्की काय आहे मला कळालं नाही. मी ते ताट उचलून घरातील स्वयंपाकघराकडे नेलं आणि तितक्यातच मला बाहेरून काहीतरी आवाज आला.
खरं तर हा आवाज घुंगरांचा होता. घरात मी एकटीच होते आणि त्याच दरम्यान हे घुंगरू कसे काय वाजतायत मला काही कळेना. आमच्या रूमचा दरवाजा हा पूर्णपणे बंद होता. दरवाजाला आतून कडी होती. तरीही मी खिडकीतून हळूच बाहेर बघितलं. कुणी आलंय का हे पाहत असताना मला कुणीच बाहेर दिसलं नाही. मी पुन्हा घरात आले. माझा भास असेल असे मला वाटले आणि त्या क्षणात पुन्हा काही शब्द माझ्या कानावर पडले. ते शब्द होते, धन्य धन्य धन्य. खरं तर हे शब्द कोण म्हणतंय तेही मला कळेना. मला कोणीतरी मजाक करते असेच वाटले. मी पुन्हा घराची कडी उघडून घराच्या बाहेर गेले, पण बाहेर कुणीच नव्हते. मी आत आले. त्या क्षणी मला भीती वाटली. काहीतरी भूत वगैरे असेल असेही माझ्या मनात आले. त्यानंतर मला एका क्षणाला काहीतरी स्वप्न असेल असे वाटले. पुन्हा मला हा भास असेल असेही वाटले. नंतर एका बाजूला मला माझे पतीच आल्यासारखे वाटले. मी पुन्हा एकदा बघितले, पण कुणीच नव्हते. मी पतीला कॉल केला, पण कामात असल्याने त्यांनी माझा कॉल घेतला नाही. मग माझी भीती अजूनच वाढू लागली. मी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा जप सुरू केला आणि तितक्यात एक भला मोठा चमत्कार झाला. स्वामींसमोर एक लख्ख प्रकाश पडला आणि त्यावेळी त्या घुंगरांचा आवाज चक्क स्वामींच्या त्या फोटोतून येऊ लागला. मी हा संपूर्ण आवाज मोबाईलमध्ये देखील रेकॉर्ड केलेला आहे. हा आवाज सगळ्यांनी अवश्य ऐका. हा घुंगरांचा आवाज चक्क रात्री 12 वाजेपर्यंत कंटिन्यू स्वामींच्या मूर्तीतून येत होता. मी माझ्या पतीला पुन्हा एकदा फोन केला. घडलेला प्रकार त्यांना सांगितला. तेही ऑफिसमधून लवकर आले. शेजारी राहणारे जोशी काका, रोहिणीताई यांना देखील मी बोलावले. हा आवाज असाच्या असा येत होता. ते देखील तो आवाज ऐकून थक्क होते. आम्ही सगळे स्वामींसमोर बसलो. पुन्हा एकदा रात्री आम्ही स्वामींचे भजन केले, स्वामींचे स्तोत्र मंत्र म्हटले. कारण स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी साक्षात रूपी स्वामी माझ्या घरात अवतरले. इतक्या वर्षांपासूनची सेवा एका क्षणात फळास आली. स्वामींनी माझी इच्छा पूर्ण केली. हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती दिली. खरंच स्वामी असतात, फक्त स्वामीच असतात हे त्या क्षणी मला आणि सगळ्यांना पुन्हा एकदा कळून चुकले. श्री स्वामी समर्थ.
ताई म्हणतात, आयुष्याचे सार्थक झाले, स्वामी सेवेत आले आणि खरंच भाग्य उजळले. भक्तांनो, मलाही हा अनुभव खूप आवडला. बघा, जेव्हा भक्त स्वामींची सेवा करतात तेव्हा स्वामी त्यांच्या आयुष्यात कसे चमत्कार करतात ह्याच पुन्हा एकदा सगळ्यांना पाहायला मिळालं. आजचा अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.